समर्थ. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य हो निगेली. जया वर्णिता सीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. चाफळचं राम मंदिर बांधून पूर्ण झाले. त्यावेळेला सगळे शिष्य म्हणायला लागले, मूर्ती कधी आणायच्या? त्यावेळेला थांबा, वाट बघा, आपोआप येतील. समर्थांना दृष्टांत झाला, मी अंगापूरच्या डोहात आहे, तिथून मला वरती घेऊन ये. त्यामुळे समर्थ अंगापूरला आले. डोहात त्यांनी उडी मारून तळ तळायला गेले. त्यांना दोन मूर्ती मिळाल्या, एक रामाची मूर्ती आणि एक देवीची मूर्ती. त्यामुळे वाजत गाजत त्या मूर्ती चाफळला आणल्या. चाफळला रामाची मूर्ती बसवली आणि दुसरी मूर्ती सज्जनगडावरती आणून बसवली. ही महिषासूर मर्दिनी आहे. याचा उत्सव दरवर्षी केला जातो. नवमीला नवरात्रामध्ये उत्सव केला जातो. ही जी मूर्ती आहे समर्थांनी स्थापन केलेली आहे. समोरच्या बाजूला त्याच्या बसायला एक कट्टा आहे. प्रश्न वाटेवरती गणपती मंदिर आहे. बाजूला ग भैरवनाथाचं मंदिर आहे. अशी दोन मंदिर आहे. उजव्या हाताला पद्मावती मन मन एक मूर्ती स्थापन केलेली आहे. जय जय रघुवीर समर्थ. बघ.